दिघा यादव नगर येथे राहणाऱ्या एका पीडित महिलेने येथील स्थानिक माजी नगरसेवक राम आशिष राजबली यादव यांनी त्यांचा असहायतेचा फायदा घेऊन तिला महापे नवी मुंबई परिसरातील वेगवेगळ्या लॉजवर तसेच यादव नगर येथील घरी घेऊन जाऊन जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले व जातीवाचक शिवीगाळ केल्याने यादव त्यांच्या विरोधात रबाळे एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये सोमवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद केला आहे. गुन्हा दाखल होताच माजी नगरसेवक राम आशिष राजबली यादव हे फरार असून रबाळे एमआयडीसी पोलिसांचा तपास सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दिघा यादव नगर येथे वास्तव्यास असलेली पीडित महिला मागील तीस वर्षांपासून येथील स्थानिक माजी नगरसेवक राम आशिष राजबली यादव साठ यांना ओळखत आहे. दोन हजार पाच साली काही घरगुती कारणास्तव पतीशी वाद झाल्याने त्या घर सोडून निघून जाणार होत्या. त्यावेळी राम आशिष यादव यांनी त्यांना समजावले होते. कालांतराने यादव यांनी त्या पीडित महिलेला वारंवार जबरदस्ती बोलावणे, फोन करणे अशा घटना घडू लागल्या. काही दिवसांनी यादव यांनी पीडित महिलेस फोन करून महापे नवी मुंबई येथे भेटण्यास बोलावले. यादव यांना घाबरून पीडित महिला भेटायला गेले असता जबरदस्तीने महापे येथील एका लॉजवर घेऊन पीडित महिलेची इच्छा नसताना जबरदस्तीने शारीरिक संभोग केला. त्यानंतर सुद्धा त्यांनी वारंवार वेगवेगळ्या लॉजवर यादवनगर येथील माझे घरी तसेच त्याचे घरी घेऊन जाऊन जबरदस्तीने शारीरिक संभोग केला असल्याचे पीडित महिलेने एफ आय आरमध्ये नोंद केली आहे. राम आशिष राजबली यादव यांनी माझ्यावर अनेक वेळा अत्याचार केला आहे, तसेच जातीवाचक शिवीगाळ केली आहे. यादव हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्यक्ती असून यांच्यावर अनेक गंभीर गुन्हा दाखल आहेत. त्यांच्यापासून मला माझ्या कुटुंबियाचा जीवाला धोका निर्माण झाला असून प्रशासनाने त्याला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी पीडित महिलेने केली आहे.
मी संगीता सुरेश माने, यादवनगरमध्ये राहते, M I D M I D C road, Airoli, Sant कबीरनगरमध्ये. मी गेल्या तिथं सव्वीस सत्तावीस वर्षापासून राहते आणि माझ्याबरोबर मी एक महार जातीचे आहे, म्हणून माझ्यावरती तो हमेशा अत्याचार करतो आणि मला हे करतो, शिव्या वगैरे देतो, धमक्या देतो. मला तो घराच्या बाहेर निघू देत नाही आहे आणि मला प्रत्येक वेळा त्यांनी येता जाता रस्त्यामध्ये धमकी, तुझ्या नवऱ्याला कामावून काढेल, तुझ्या मुलांना कामावून काढेल, त्यांना मारून टाकेल, किंवा तू जर माझे जर माझ्या विरुद्ध जर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट वगैरे जर केलीस तर तुला मी व्ही पीला घेऊन जाऊन तुझे पन्नास पन्नास ग्राम तुकडे करून असं मी फेकून देईल. हमेशा मला असा धमकी वगैरे देत होता आणि माझ्या पाठीमागे कुणाचा सहारा नसल्यामुळे, मला गावचीव नसल्यामुळे माझं जे बी आहे ते पुनर्जन्म माझा यादवनगरमध्येच आहे, म्हणून मी ते सहन करत होते. आतापर्यंत त्याचा सगळं गुन्हा सहन करत करत मी खूप थकले. त्याच्यानंतर मी माझ्यावरती त्यांनी खूप हान बळजबरीने तो माझ्याबरोबर गलत कामं करत होता, गलत विचाराने हे करत होता आणि माझ्या मुलांना मला हमेशा ताणे मारत होता, तू तुझ्या मुलांना सोडून दे, तुझ्या प पोरा नवऱ्याला सोडून दे, त्यांना सगळ्याला घराच्या बाहेर काढ, मी त्यांना त्यांचा स- तुला सांभाळेल, तुझ्या पोराला सांभाळेल. मला त्याच्यापासून एक मुलगा पण आहे, तरी पण मी सहन केलं त्याचं, आतापर्यंत सहन केलं. आणि त्याचे कपडे धुवायचे, त्याच्या चपल्या धुवायचे, संडास बाथरूम माझ्याकडून घासत होता आणि सर्व काय करत होता. माझे त्याच्याकडं सोनं ठेवलं होतं, त्याचा त्याने माझ्याकडनं एक लाख रुपये व्याज घेतलं. आणि परत मला मी त्याला पैसे मागायला गेले, मला त्याने बोलला की सब भूल गई वैसा वो भी भूल जा, तू नीच जात की चमार आहे. माझा काय दोष आहे? मी त्याला काहीच बोलले नव्हते, माझा त्याचा काहीच नव्हतं, तरी पण त्यांनी मला खूप छळलं, खूप त्रास दिला, खूप त्यांनी माझ्या संगती अत्याचार केला. आणि तो आता त्याच्यावरती एफ आय आर झाली तरी पण तो अजून घराच्या बाहेर पळून गेलेला आहे आणि तो अजूनपर्यंत ते आलेला नाही आहे. त्याचं नाव रामाशीष राजबली यादव आहे आणि त्याने माझ्यावरती अत्याचार केलं, भरपूर त्याने माझ्यावर अत्याचार केलं. कारण मी एक जयभीम समाजाची बौद्ध आहे म्हणून त्याने माझा हमेशाही त्याने माझा अपमान केला. तू मेरे को भूल गई, अ, सोना भी भूल जा, सब कुछ भूल जा, तू नीच जात की है, चमार आहे, असं म्हणून त्याने माझा प्रत्येक वेळा अपमान करत गेला. हां, त्याच्याबरोबर मला भीती वाटते. मला माझ्या पोरांना तो धमक्या देत होता, माझ्यासमोर बोलत होता, माझ्या मिस्टरांना तो कामावरून काढायच्या धमक्या देत होता. बोलायचा तर माझ्यामुळं ते कामावर लागलेत, मी त्यांना कधी पण काढील, कधी पण मी त्यांच्याकडून माझं ऑफिस साफ करून घेईल, मी कधी पण त्यांना कामावरून काढू शकतोय, असा मला तो हमेशा धमक्या देत होता. माझी मागणी हे आहे की त्याला ताबडतोब त्याला तो फरार झालेला, त्याला ताबडतोब त्याला अटक व्हावी. माझ्या माझ्यासारख्या अजून बायकांचे त्यांनी जीवन खराब नाही करायला पाहिजे. माझं केलं त्याने अजून अनेक त्याच्यावरती अजून दोन बलात्कारचे त्याच्यावरती गुन्हा दाखल आहेत, अजून चालूच आहेत त्याच्यावर, मर्डरचे आहेत, कसले कसले त्याच्यावरती गुन्हा दाखलच आहेत त्याच्यावरती. मग त्याला आ- कसं काही त्याला अरेस्ट नाही झाला तो आतापर्यंत, त्याला अरेस्ट करावा ही माझी मागणी आहे.